राम राम भाऊसाहेब.
राम राम.
राम राम. काय म्हणता शामराव?
लय घाईत निघाले तुम्ही.
काय नाही,
हो जरा बाहेर जायचं होतं, जरा काम आहे महत्वाचं त्याच्यामुळं.
बर
बरं एक काम करा ना, मला थोडं उत्पन्न दाखला नाही.
हा द्या.
अहो मला काम आहे जरा, मला अर्जंट जायचं राव.
हा किती वेळ लागत हो, मी शिक्का मारून द्या फक्त, आम्ही सगळं भरतो. होय
अहो मला वेळच नाही, तुम्हाला काय सांगतोय मी.
हा मला बी लागतोय.
आहे का असं कुठं असतं करावं?
तुमच्या नादात माझी बॅग राहिली आत.
अहो द्या ना आम्हाला तेवढा, द्या आता उघडायचं ऑफिस तर नाही देत काय मग?
नाही नंतर बघू आता, मला थोडं काम आहे, बॅग घेऊन येतो, बॅग घेऊन येतो मी.
नाही देत चल.
काय माणूस आहे राव भाऊसाहेब बी. हा
अशी माणसं आणतात ना.
अरे माझी गाडी कुठं गेली? गाडी तर मी इथंच लावली होती, बघावं लागेल गाडी कोणी नेली गाड्या.
श्यामे लोक ऊस तोडायला चालले.
हम्म हा ना राव,
शामराव चालू, माझी गाडी बघितली का हो तुम्ही?
नवी गाडी घेतली आयला.
हा हा
नवी कसली, जुनीच आहे पहिलीच.
कोणती
पहिली
हिरो कंपनीची नाही का हो आपली ती?
हिरो कंपनीची?
हा कोण?
कोणती हिरोची?
हा
अहो कंपनीचं नावच हिरो आहे, कोणत्या हिरोची
मग
म्हणजे हिरोनी कंपनी टाकली का?
असणार?
हा मला कामाला लागेल, मला लागेल का त्याच्यात काम?
अहो तसं नाही, गाडीचं नावच हिरो का आहे, हिरो ब्लॅक
काय
हिरो आहे गाडी.
कलरची आहे.
कोणते? सनी देओल, बॉबी देओल, कोणाची?
अहो आता कसं सांगावं तुम्हाला, आता एक तर मी पहिलंच वैतागलो आणि तुम्ही आता घ्या माझीच.
नाही हो तसं नाही, म्हणजे आम्हाला कळलं पाहिजे ना गाडी कशी काय
हा कोणत्या हिरोचं नाव आहे
आता तुमच्या समोरच लावली नव्हती का मी गाडी?
खवा.
का बा?
तुम्हाला दाखला मागायला आले तेव्हा मी बॅग आणायला आत गेलो तेव्हा तुमच्या समोरच गाडी होती.
अरे अरे हा दाखला दिला नाही भाऊसाहेबांनी आपल्याला, आहे की नाही?
हा हा भाऊसाहेब आम्हाला कुठं दाखलं दिलं तुम्ही?
हा ना.
अहो एक तर मी लई कामात होतो, मला अर्जंट जायचं होतं आणि त्यात आता गाडी नाही, आता कसं करू मी?
जा पाय पाय.
हा मग काय आता गाडी होती तिथं, मला तर नाही दिसली रे.
काय आता
मग आता काय आपण आणली काय गाडी? असं आम्ही आणली असं म्हणता काय तुम्ही?
वैताग झाला बा मला तर, आता काय करावं काही का.
नाही आम्ही काय आमचं काय होय,
जा तिकडे सापडा असली तर नेलेली असली पोरा बिरांनी तर बघा.
हे गावात कोण नेली असेल का?
हा चोरी बिरी गेली असली तर आपल्याला काय माहित हो श्याम्या.
चावी त्यांच्याकडे जाईन, गाडी कसं जाईन?
अहो
काही बोलता राव भाऊसाहेब तुम्ही, चावी तुमच्याकडे, गाडी कसं काय जाईन?
अहो चावी माझ्याकडे होती पण गाडी तिथंच लावलेली होती ना हो.
मग गाडी काय स्वतः चालू गेली काय?
तेच समजा ना मला पण काय झाले आता काही समजत नाही.
तुम्ही तिकडे बघा बरं, पोरं खेळते तिकडे नेली असली खेळायला तर.
गाडी कसं काय जाईन, चावी यांच्याकडे. हा
अरे नेली असली पोरांनी तर पुढं बसून मागून टाकली.
पण भाऊसाहेब तुम्ही एवढी शाने सुरते पराधिकारी तुम्ही, आणि गाडी लॉक नव्हती केली का?
हा
अहो आता काय सांगावं तुम्हाला, मी फक्त चावी घेऊन आत गेलो बॅग आणायला, तेवढ्यात गाडी गेली. आता काय सांगावं, आता आत बसलो होतो मी, मला काय दिसते बाहेरचं.
अवचितवाडीमध्ये असं कोण नाही राव आपलं चोट्ट भामटं होय, गाडी बिळे पण असं काही झालं नाही का? तुम्ही आणली नसेल भाऊसाहेब गाडी, चावीच आणली नुसती.
अहो असं कसं आता कसं बोलता राव, मी गाडी घेऊन आलतो, तुमच्या समोर लावली ना मी गाडी.
आम्ही नाही पाहिली भाऊ गाडी, आम्ही आमचा उतारा न्यायला आलतो, नाही भेटला, आम्ही आपलं आलो नाराज होऊन, काय करणार शेवट होय.
ते तुम्ही तुमची गाडी बघा तिकडे कुठं
एक तर मला लई गडबड होती, आता माझं डोकं चलत नाही काय करावं.
डेपुटीच्या कानावर घाला.
हा गडबड.
ओ भाऊसाहेब इकडे इकडे.
काय शामराव, काय कशाला बोलवलं आता?
अहो तेच विचारायला, गाडी नेमकं कशी होती, काय होती, म्हणजे नेमकं काय झालं, गाडी चोरला गेली का हरवली?
हा,
आता तिथं समोर लावली होती म्हटल्यानंतर चोरीला जाणार ना, हरवणार कशी हो?
हा बरोबर आहे ना रे.
चोरीला म्हणजे हरवलीच तीच होईल ना.
नाही नाही गाडी, अरे हरवणं कसं म्हणतो बुवा माणूस, हरवली.
हा, म्हणजे खिशा.
आणि चोरला चोरला म्हणतं कसं म्हणतो माणूस, इथं लावली होती इथून गायब झाली. ते काय म्हणते, मी ऑफिसात गेलो आणि बाहेर आलो तर गाडीच नाही.
हा हा,
याचा अर्थ काय झाला, गाडी चोरीला गेली.
नाही रे, कोणतरी चाष्टा बिष्टा केली असेल, त्यांना सांग कुठं तरी असली तर.
नाही आता चेस्ट अहो चेस्ट होय.
हा
तुम्ही एक काम करा भाऊसाहेब, तुम्ही आहे ना आपली सदाभाऊची गल्ली आहे ना,
हम्म.
हा
हा हा
हा त्या गल्लीतून जा. म्हणजे सदाभाऊ माहिती तुम्हाला घर कुठे आहे? आपल्या योग्याचं घर आहे ना, योग्याच्या घराच्या पलीकडे सदाभाऊचं घर, आणि त्याची शेवटीची गल्ली आहे का, त्या गल्लीत जा तुम्ही.
हो माहिती आहे. हा हा
कदाचित ती कोणी लावली असली, चेष्टा बिष्टा केली असली तर सापडन तुम्हाला गाडी.
हा, तिकडं बघ, जा,
तुम्ही पटक्यान जा बरं का पण.
एक तर मला लई गडबड ना, आता घोळ होऊन बसला गाडीचा.
हम्म गडबड रे झाले काय राव तू बी ना.
जाऊ दे. आली भाऊ, भेटली गाडी.
भाऊसाहेब आले.
अहो कशाची भेटली राव गाडी?
अच्छा आले येडा आहे का तू? भाऊसाहेबाला गाडी भेटली असेल, भाऊसाहेब गाडी नसते आले का, पाय बघाच काय असते.
ते बी खरं होय. मला त्या सुगंधाला कुठंतरी जायचं होतं सकाळी, ती गाडी नव्हती मागत का,
अराव नाही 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 तरी तिला अशी उचलायची सवय, त्याचं उचल त्याचं उचल.
तिने नेलेली असन मला.
भाऊसाहेब तुम्ही ना डायरेक्ट जायचं,
हा हा
हा
सुगंधाबाईचं घर माहिती आहे ना तुम्हाला आपल्या?
हा माहिती आहे मला.
हा ती जायचं तिला डायरेक्ट म्हणायचं गाडी कुठे.
हा, डायरेक्ट म्हणा तुम्ही.
बरं बरं
हा त्याशिवाय ती कबूल नाही होणार, तुम्हाला सांगतो. तुम्ही लगेच जा आता, आल्या पावली परत जा.
हा,
बरं बरं चालेल.
हा
तशी कासरा लागून घेणार नाही ती बाई, लय गादा बाई. जा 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 बा.
बरं बरं.
आम्ही हा
सुगंधाताई, गाडीचं काम झालं असलं तर आता द्या ना गाडी, जायचंय मला पण लय उशीर झाला आता.
ओ भाऊसाहेब, कोणती गाडी? माझ्याकडे कुठे गाडी आहे?
अहो मग माझी गाडी मला कळलं तुमच्याकडे जालून श्यामीने सांगितलं का तुम्हाला गरज होती म्हणून तुम्ही गाडी नेली माझी सकाळी.
अ काय काय बोलताय? तुमची गाडी मी कशाला आणू? आणि माझ्या इथं गाडी चालवायला आहे तरी कोण?
मला
मला काय तुमची टू व्हीलर चालवता येणार आहे काय?
अहो मला ज्या जालेनी श्याम्याने सांगितलं सुगंधाताईनी गाडी नेली तुमची, त्यांना गरज होती सकाळी लागत होती म्हणून.
अहो त्यांच्या काही नादी लागू नका, माझ्यावर असला काही आरोप लावू नका बरं का, मी तुम्हाला पहिले सांगते. तुमची गाडी बिडी दिसते का माझ्या इथं कुठं? नाही नाही, जावा. तुमचा मेंदू काय गुडघे काय हो भाऊसाहेब?
अहो तसं नाही ताई, आता गाडी सकाळपासून माझी सापडना म्हणून मला कळलं तुमच्याकडे, म्हणून मी तुमच्याकडे आलो डायरेक्ट.
अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे, बाई माणूस गाडी चालवा का? जा, माझ्या इथं नाही गाडी. बया काय डोक्याला माणूस आहे हा, डोक्याला स्थान आहे नुसता.
राम राम भाऊसाहेब.
राम राम.
गेले नाही का अजून तुम्ही?
हो नाही ना गेलो, काय सांगा तुम्हाला, स सकाळपासून गाडी कुठं गेली का ना सापडणार, ग्रामपंचायत पुढं लावलेली होती.
गाडी कुठे गेली?
हा ना, आपली हिरोची गाडी नाही का, मोटरसायकल.
कोणची गाडी? तुमची मोटरसायकल कुठं लावली होती?
हो ग्रामपंचायत समोर होती आपल्या.
ग्रामपंचायत समोर होती. गाडी गायब झाली तर तुम्हाला भाऊसाहेब जरा लक्ष देत जायचं बाहेर थोडंफार.
तर आतमध्ये थोडं बॅग आणायला गेलो तोपर्यंत गाडीच सापडली नाही, तिथं दिसलीच नाही.
मग इकडे कुठं गेले ते?
इकडं स्व ते एक जणांनी सांगितलं सुगंध ताईला गाई गाडीची गरज होती म्हणून तिकडं बघितलं त्यांच्याकडे जाऊन तर तिथं पण नाही.
अहो ते सुगंधाताई तुमची गाडी काय नाही, स्कूटी वगैरे असं नेली असती.
तिला कुठं चालवता येते?
तुम्हाला कोणी सांगितलं थोडं शहा नशा करायची.
एक एक तर मला लय अर्जंट काम होतं नेमके असं गोळ होऊन बसला.
बरं आबा चला त्यांना गाडी बघू लागू. तर गावातले भाऊसाहेब आहेत म्हणलं गाडी बघावं लागावं लागेल आपलं.
ए ठीक आहे, ते श्यामरावांच्या आलो दिसले खरे कुठं?
बोला वहिनी. हा, त्या ते दुकानासमोर.
तिथं का?
हा.
ठीक आहे जाय.
जाऊ.
खरे तुम्हाला दोघांना लाजा नाही वाटत का? तुम्ही त्या भाऊसाहेबला काय म्हटले? सुगंधाने गाडी नेली, मला काय गाडी चालवता येते का?
कवा
तू सकाळी नव्हती म्हणली की मला गाडी लागती,
अहो गाडी लागते म्हटली होती, त्या भाऊसाहेबची गाडी कशाला नेन? गावातले लोक का कुठले काय सगळे
तर आम्हाला काय माहित कशाला नाही वय श्याम्या.
हा भेटले का भाऊसाहेब गाडी?
तुमच्या?
कशाची गाडी भेटली राव, वैताग झाला डोक्याला नुसता.
आईला अवघडच आहे राव. मी म्हणतो एवढा सोन्यासारखा माणूस कधी कोणाला त्रास नाही काही नाही, या माणसाची गाडी कशाला कोण न्यावा चेष्टा करावं.
आयला खरंय राव श्याम्या, ते जर माणसं भेटले ना मी त्यांचे ना दगडाने डेपुटी दात असे ठसाट ठसाट ठसाट.
हा झाल्या तू बी हाणायची दगडाने, मी एक दगड मोठा घेणार आहे आणि
हा मग
हा
त्याच्या दातवर हाणणार आहे. मला सांगा एवढ्या सोन्यासारख्या माणसाची गाडी गेली राव आपल्या गावामध्ये.
मग
मग
खरंच
आणि तुम्हाला सांगतो आमच्या गावातले लोक तसे नाही आहेत बरं का,
हा
हा अजिबात नाही, अजिबात मी मग म्हणलं
अजिबात तसे नाहीत. होय श्याम्या, तसे आहेत का?
नाही अजिबात नाही.
त्यांना अवचितवाडीमध्ये अशी घटना पहिलीच.
हा उलट हे दोघं आहेत ना, कोणाच्या गाड्या जरी कुठं जरी भेटलं तरी त्या घराला माणसाला नेऊन देते.
हा गाडी चोरी जायची. हा मग
नेऊन देतो आम्ही.
असं आहे तो, असं कोणीच नाही.
लयच इमानदार आहेत.
तुम्ही आता काळजी करू नका.
हा
गाडी आता आपण बघितली चौकट गाडी सापडली नाही, पण तुमच्या भाऊसाहेब एक लक्षात आलं नाही, आपल्या ग्रामपंचायत पुढं सीसीटीव्ही कॅमेरा आहे, तुमच्याच हाताने बसलेला आहे भाऊसाहेब.
हा अरे बापरे, ते लक्षातच नाही या गणगणित,
तुम्ही एवढं गावात हिंडोस तर लगेच गाडी तिथे चोर भेटले असते तुम्हाला.
अहो बघा आता कामाची काय गणगण, एवढ्या गणगणीत तुम्ही विसरता राव तुमचं ऑफिस, तुमचं ते
हा हा आहे का नाही? हा
सीसीटीव्ही
सीसीटीव्ही याला म्हणतेत.
हा मी ते ते शिकवे ना, ते शिकवे का काय, मी दगडाने फोडितो डेपुट्या.
तू कम तू कम दगडाने आणतो त्यांचे, दगडाने आणले होते जाईन ना सगळं आहे ना शामराव?
हा ना मग.
होय शामराव.
नाही जाणार नाही, ते आधीच रेकॉर्ड झालेलं असतं झाल्या.
हा याला सांग ना मग आधी रेकॉर्ड झालेला असतं.
मग तुला बघतो नाही आलं का?
पण तुम्ही का बरं मारता एकमेकाला?
मला काय माहिती सीसीटीव्ही आपल्या.
अहो मारताय काय ह्या दोघांनी ना ते भाऊसाहेबाची गाडी तिथून लोटीत लोटीत बिगर चावीची आबाच तिथं लाव नेऊन लावली. आता आबा गाडी लावली, आबानी बघितली, यांना वाटलं आबा नाहीये आतमध्ये, पार त्यांच्या सापरात तिथं त्या पलीकडे आतमध्ये याच्यात खुरड्यात लावली, म्हणजे गाडी कोणाला सापडली नाही बाई चार दिवस. आबानी बघितली होती, आबा माझ्याकडे आले म्हणले डेपुटी ह्या दोघांनी गाडी आणून लावली राव, माहित काय बालाट येते माझ्यावर काय माहिती. पण मी मला लक्षात आलं काही ना काही शंभर टक्के, म्हणून मी गाडी बघून आलो आबा तिथं. आणि आबाला म्हणलं तुम्ही चला आता घरी, भाऊसाहेब बरोबर आपल्याकडे येते फिरत फिरत, आणि बरोबर भाऊसाहेब आमच्याकडे आलेच. अरे जरा लाज धरा, हा तो गावात माणूस आपल्या इथं नोकरी करतोय. आणि मला एक कळत नाही भाऊसाहेब कशासाठी तुम्ही काय गाडी कम लपवली होती तुम्ही त्यांची?
अहो यांनी दाखला मागितला होता, मला जायचं होतं अर्जंट, दिला नाही म्हणून.
हा डेपुटी मी दाखला माहितला होता, मग गावाला कळायला नको का मी गावाचा रहिवासी म्हणून, म्हणून मी येतो सतरा बारे.
हा हा ना रविवारी दाखला माहित होता का? आणि तुम्ही कम नव्हता दिला मग
हा मला अर्जंट जायचं होतं बाहेर, नंतर देतो म्हटलं त्यांना.
का रे? आणि मला एक कळत नाही भाऊसाहेब मला मागं म्हणले होते तुम्ही दाखले रविवारी दाखला, तू दोन दिवसाला रविवारी दाखला काय घेत असतो, उगाच प्याला का ते आत जातो रविवारी दाखला द्या हे द्या आणि ते द्या, कशा लागत तुला मग?
मी रोज नाही जात, मी चार दिवसाला जातो.
अरे मग चार दिवसाला तरी रविवारी दाखला काय लागतोय?
ते फाटून जातो ना खिशात राहून राहून.
अरे खिशात कशाला ठेवता, जेव्हा लागल तेव्हा रविवारी दाखला काढायचा.
मग नाही माझं उत्पन्न दाखला होता, लोकांना दाखवावं लागतं माझं उत्पन्न एवढं आहे.
आणि हरवले हो तिकडं, मी बाहेर गेलो, मी हरवलो तर कळलं पाहिजे ना मी कोणत्या गावचा आहे.
अहो तुम्हाला काही लाजा वाटलं पाहिजे, तुमच्या बाई माझी किती बदनामी झाली.
कवा
आणि तुम्ही एकमेकाचे भांडण लावून दिले,
गाडीवरून
हा
येणे गाडी नेली त्याने नेली. आला का? एक काम करा, उठा पटकन, तुम्ही पटकन जायचं आणि गाडी घेऊन यायची.
द्या भाऊसाहेब चावी लगेच गाडी घेऊन.
चावी नाही, तशी लोटीत नेली तशीच गाडी आणायची, नाही तर ते सीसीटीव्ही फुटेज आहे ना, जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ, हा बघ या चोर यांची गाडी चोरली होती म्हणून.
चावी नाही.
चला भाऊसाहेब चला, नाही आणत नाही.
हो नाही हो नाही
जा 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 डेपुटी
हा
अहो नाही आणतो ना.
जा.
ए चले चालल्या लोटीत लोटीत आणू.
हा पटकन आणा भाऊसाहेब, चला हो, चला चला,
लगेच. चल चल.
आम्ही चाललो बरं पोलीस स्टेशनला.
नाही ना आणतो गाडी चल ना.
ए,
तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे आले ना तर गोड बोलून कटून देत जायचे, हे लय येडे येत बरं का. काय करायचं, दोन शब्द गोड बोलायचं. हा बघ तुम्ही भाऊसाहेब आहेत गावातले, तुम्हाला सगळ्याला तोंड द्यायची बारी आली, त्याच्यामुळे काय करायचं, कोणी जरी बोललं ना तोंडात साखर ठेवायची आणि डोक्यावर बर्फ ठेवायचा आणि कटून द्यायचे, कोणाला आडवं बोलायचं नाही.
बस.
या थांबा आता गाडी घेऊन येते, चला.
जास्त गणगणित राहू नका.
हा
यालाच म्हणते काखेत कळसा आणि गावाला वाळसा.
गावाला वाचा, चला येऊ का, चला.